महाशिवरात्रीची व्रत कथा एकदा पार्वतींनी परमेश्वर शिवशंकरांना विचारले असे कोणते श्रेष्ठ तसेच सरळ व्रत पूजन आहे ज्यामुळे मृत्यू लोकातील प्राण्यांना तुमची कृपा प्राप्त होईल उत्तरादाखल शंकरांनी पार्वतीला शिवरात्रीच्या व्रताची कथा सांगितली एका गावात एक शिकारी राहत होता मुक्या जनावरांची हत्या करून तो आपल्या कुटुंबाचे पालन पोषण करीत असे तो सावकाराचा कर्जदार होता त्याने त्याचे कर्ज वेळेवर नव्हते त्यामुळे संतापून सावकाराने शिकारीला कैदी बनवले योगायोगाने त्याच दिवशी शिवरात्र होती शिकारी ध्यानमग्न होऊन शिवासंबंधित धार्मिक गोष्टी ऐकत राहिला चतुर्दशीला त्याने शिवरात्रीची कथाही ऐकली सायंकाळी सावकाराने त्याला जवळ बोलावून कर्ज फेडण्याविषयी विचारले शिकारी दुसऱ्या दिवशी सर्व कर्ज फेडेन असे वचन देऊन कैदेतून सुटला आपल्या दिनचर्येप्रमाणे तो जंगलात शिकारीसाठी निघाला पण दिवसभर कैदेत राहिल्यामुळे तो तहान भुकेने व्याकुळ झाला होता शिकार करण्यासाठी तो तलावा काठच्या बेलपत्राच्या झाडावर मचान बांधून लागला बेलवृक्षाच्या झाडाखाली बेलपत्रांनी झाकले गेलेले शिवलिंग होते शिकाऱ्याला मात्र हे माहीत नव्हते मचान बनवताना त्यांनी जे बेलाचे पाणी तोडले त्या योगा योगायोगाने शिवलिंगावर पडले ह्या प्रकारे दिवसभर उपाशी असलेल्या शिकाऱ्याचे व्रतही झाले आणि त्याच्या करवी शिवलिंगावर बेलपत्रही वाहिले गेले एका प्रहारानंतर एक गर्मीनी हरिणी तलावावर पाणी पिण्यासाठी पोचली शिकाऱ्याने आपल्या धनुष्याने तिच्यावर नेम साधला होता तितक्यात ती हरिणी बोलली मी गर्भिणी आहे तू तो एकाच वेळी दोन जीवांची हत्या करशील ते योग्य नाही मी आपल्या पिलांना जन्म देऊन लवकरच तुझ्यासमोर येईल तेव्हा तू मला मार शिकाऱ्याने धनुष्य बाजूला ठेवले आणि हरिणी झाडाड लुप्त झाली काही वेळाने दुसरी हरिणी तिथून निघाली शिकाऱ्याच्या आनंदाला पारावर उरला नाही त्याने तिच्यावर नेम साधला हे बघून त्या हरिणीने त्याला सांगितले की हे पारधी मी एक कामातूर वीरही आहे आपल्या प्रियेच्या शोधात भटकत आहे मी माझ्या पतीला भेटून लवकरच तुझ्याजवळ येईल शिकारीने तिलाही जाऊ दिले दोनदा शिकार हातातून गेल्यामुळे तो चिंतीत झाला तेवढ्यात एक हरिणी आपल्या पिलांसोबत तिथून निघाली शिकाऱ्याला जणू सुवर्णसंधीच मिळाली त्याने धनुष्याला बाण लावला आणि बाण सोडणार तेवढ्यात ती हरिणी बोलली हे पारधी मी माझ्या पिलाला त्याच्या वडिलांकडे सोडून लगेच येते यावेळी तू मला मारू नकोस शिकारी हसला आणि म्हणाला समोर आलेली शिकार सोडून द्यायला मी काही मूर्ख नाही ह्याआधी मी दोनदा शिकार गमावली आहे माझी मुले तहा मुख्याने व्याकुळ चाले असतील उत्तरा दाखल हरिणी म्हणाली जशी तुला आपल्या मुलांची काळजी वाटते आहे तशी मलाही वाटत आहे त्यामुळे मी फक्त काही काळ तुझ्याकडून जीवनदान मागत आहे माझ्यावर विश्वास ठेव मी लगेच परत येईल हरिणीचा तो व्याकुळ सोर ऐकून त्या शिकाऱ्याला तिची दया आली त्याने तिलाही जाऊ दिले शिकार न मिळाल्याने तो बेलाच्या झाडावर बसून होता बेलपत्र तोडत खाली फेकत होता काही वेळाने एक दष्टपुष्ट मृग त्या रस्त्यावरून जात होता आता ह्या मृगाची नक्की शिकार करावी असा विचार केला पण त्याच्यावर नेम धरला असता मृग दिनवाण्या स्वरात म्हणाला हे पारधी जर तू माझ्या आधी तीन हरिणांना मारले असेल तर मला मारण्यातही वेळ करू नकोस म्हणजे त्यांच्या वियोगात मला एकही क्षणाचे एक दुःख सहन करावे लागणार नाही मी त्यांचा पती आहे आणि जर तू त्यांना जीवनदान दिले असशील तर मला काही क्षणासाठी जीवनदान देण्याची कृपा कर मी त्यांना भेटून तुझ्यासमोर हजर होईल मृगाचे बोलणे ऐकून शिकाऱ्याच्या डोळ्यासमोरून संपूर्ण रात्रीचे घटनाचक्र आले त्याने सर्व कथा मृगाला ऐकविली तेव्हा मृगाने सांगितले माझ्या तीनही पत्नी येथून वचनबद्ध होऊन गेल्या आहे मात्र त्या माझ्या मृत्यूनंतर आपल्या धर्माचे पालन करू शकणार नाही त्यामुळे तू मला आता जाऊ दे मी त्यांच्या समवेत तुझ्यासमोर हजर होतो उपवास रात्रीचे जागरण तसेच शिवलिंगावर बेलपत्र चढविल्यामुळे शिकाऱ्याच्या हिंसक हृदयाचे निर्मळ हृदयात परिवर्तन झाले होते धनुष्य त्याच्या हातातून निसटले शिवाने त्याच्या हृदयात बदल घडून आणला त्याला आपल्या भूतकाळातील कर्माचा पश्चाताप झाला थोड्याच वेळात मूग सहपरिवार शिकाऱ्यासमोर आला या प्राण्यांमधील प्रेम पाहून शिकाऱ्याच्या डोळ्यातून आश्रू व्हायला लागले शिकाऱ्याने त्यांना न मारता आपणही मुक्या प्राण्यांची हिंसा न करण्याचे ठरविले देव लोकातून समस्त देवही घटना बघत होते घटनेची परिणिती झाल्याबरोबर देवी देवतांनी फुलांचा वर्षाव केला तेव्हा शिकारी तसेच मृग परिवाराला मोक्षप्राप्ती मिळाली तर तुम्हाला ही शिवकथा आवडली असल्यास लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा ओम नम शिवाय